AMRAVATI Lok Sabha मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा व महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखेडे यांच्यात जोरदार लढत झाल्याने महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखेडे हे विजयी घोषित झाल्यानंतर भाजपच्या उमेदवार नवनीत राणा यांचा पराभव झाल्यानंतर भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी राणा दाम्पत्याला तातडीने दिल्ली येथे येण्याचा निरोप दिल्यानंतर माजी खासदार नवनीत राणा व आमदार रवी राणा हे तातडीने अमरावतीवरून दिल्लीकडे रवाना झालेत. एएस न्यूज महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
चला मग.